शिर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अवैधरित्या गावठी कट्टा बाळगणाऱ्या एका इसमास गावठी कट्ट्यास व दोन जिवंत कारतुसासह शिर्डी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सदरची कारवाई रात्रीच्या पोलीस गस्त घालत असताना पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनंतर त्यांनी आपल्या पोलीस क- पथकासोबत शिर्डीतील हॉटेल ड्रीम पॅलेस येथे गेले असता पोलिसांना पाहून एक इसम हा पळून जात असताना पोलिसांनी त्यास सापळा रचून ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याजवळून एक गावठी कट्टा व दोन जिवंत कारतुसा हस्तगत करून आरोपीला गजाआड करत त्या आरोपी विरोधात भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस सात महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी दिली.
आम्ही रात्री गस्ती कामी असताना हा गुप्त बातमीदारामार्फत हा खबर मिळाली की एक इसम आग्नेयशस्त्र बाळगून तो गावात फिरत आहे. त्या अन्वये खबरीच्या अनुषंगाने ता तात्काळ आम्ही ए पी I Sambhaji Patil आणि टीम याच्यासह तात्काळ सदर ठिकाणी जाऊन हॉटेल हा ड्रीम पॅलेस या ठिकाणी सदर इसम हा उभा असलेला दिसला. त्यावेळेस पोलिसांना पाहून तो पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आम्ही तात्काळ त्याला घेराव घालून त्याला पकडले. त्यावेळेस त्याचे नाव विचारले असता त्याने साईनाथ भाऊसाहेब जाधव, राहणार निमगाव असे त्याने सांगितले. त्यावेळेस पंचासमक्ष त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात एक गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतूस मिळून आले. त्यानंतर म शिर्डी पोलीस स्टेशन येथे त्याला त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून माननीय न्यायालयात त्याला हजर केले असता त्याला दोन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. सदर इसमास अधिक चौकशी माननीय एस पी सो राकेश ओलासाहेब, ॲडिशनल एस पी श्री वैभव कलबर्गे आणि S D P O Shirish Omne साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढील चौकशी करीत आहोत.
SNEWS MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरता प्रतिनिधी प्रदीप पाटील, शिर्डी, अहमदनगर.